Okay, what's your name and where are you from?
My name is Yulia. I'm from Russia.
Okay, so from how many days you are living in India?
Second year.
It's your second year. So what are you doing here? We are looking that you are doing tilak and all this type. So what is this?
Mostly we are doing Gauseva, and evening time we're doing Tilak.
Go Seva. Okay, so what's your husband name
Rajkaran.
and how you met him?
We were doing Gauseva together.
Okay, and then how you got married? You know, can you?
We went to Delhi and got married.
Okay, so from how many time you have married to him?
How many times?
Yeah, I mean, from how many days? You know, when you got married?
In April.
गौ सेवा।
गौ सेवा करते हैं, कहाँ पर करते हैं? ये जो आपकी जो विदेशी पत्नी है, कैसे मिली आपको, क्या नाम है इनका,
ये सब गौ माता ने मिलाया।
किस तरह से मिली थी आपको ये,
ये गौ माता की सेवा में उतर आए तो गौ माता की सेवा हम भी करते हैं। गौ माता का आशीर्वाद है। ये सब यही वृंदावन में मुलाकात हुई, हम वृंदावन से बाहर कहीं गए नहीं। वृंदावन में
तो क्या नाम है इनका?
इनका ओल्या नाम
वृंदावन में कोई और नाम भी दिया गया इनको?
और तो यही नाम है, मतलब राशि का इनका देश का नाम है।
शादी कब हुई थी आपकी इनसे?
शादी हो गए 3 महीना लगभग हो गए।
तो कहाँ पर हुई थी शादी?
दिल्ली।
दिल्ली में हुई थी। तो इनके परिवार वाले आए थे शादी में?
परिवार नहीं आए।
कितनी उम्र है करीब इनकी?
36 साल,
और आपकी?
हमारा 35 साल।
कसं आहे माहिती आहे का, आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की रशियन महिलांसोबत लग्न करण्याचे काय काय फायदे आहेत, कशा पद्धतीनं त्यांच्यासोबत लग्न केल्यानंतर कोणते कोणते लाभ मिळतात, त्यामुळं काय काय फायदे होतात. हा व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांनी मोठ्या प्रमाणात पाहिला आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये असे काही प्रश्न पडले आणि त्यांनी ते कमेंटच्या माध्यमातून विचारले आणि मोठ्या प्रमाणात कमेंट केल्या. आता आपले प्रेक्षक आपल्याला कमेंट करतायत, प्रश्न विचारतायत आणि त्या प्रश्नावर आपण उत्तरं नाही दिली असं कसं जमन, म्हणून आपण त्या सगळ्या प्रेक्षकांच्या कमेंट वाचल्या आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवायचं ठरवलं. कारण की आपण सांगितलं होतं रशियन महिलांसोबत लग्न करण्याचे काय काय फायदे आहेत, पण मात्र ती महिला कुठं सापडते, कशी सापडते, त्यांना कसं अप्रोच केलं पाहिजे, कसं पटवलं पाहिजे आणि लग्न कसं केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी सांगितल्या नव्हत्या, कारण की ते वेगळा विषय होता. मग आता तसेच प्रश्न काही जणांनी विचारले आणि अनेकांनी सांगितलं त्या कुठं भेटतील, त्यांचा पत्ता काय आहे. मग ह्याच सगळ्या गोष्टीवर आपण एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत आजचा आणि यामध्ये आपण या संपूर्ण गोष्टी सविस्तरपणे सांगणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता कसं आहे माहिती आहे का, आपल्याला कोणाला आश्वासन द्यायचं नाही, आपल्याला कोणाला लालूच द्यायची नाही, आपल्याला कोणाची दिशाभूलसुद्धा करायची नाही. जे खरं आहे, स्पष्ट आहे तेच आपलं या ठिकाणी सांगायचं आहे आणि ते सुद्धा तुम्ही प्रामाणिकपणानं मान्य केलं पाहिजे. आता भारतामध्ये अशी स्थिती तयार झाली आहे, राज्यामध्ये अशी स्थिती तयार झाली आहे की मुलांचे लग्नाचे वय हे मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत, पण मात्र लग्नासाठी मुली मिळत नाही आहेत, तरुणी मिळत नाहीत. कारण की काम नाही, धंदा नाही, व्यवसाय नाही, पैसा नाही, शिक्षण नाही, सगळं काही महाग झालं आहे आणि मुलींनीसुद्धा त्यांच्या त्यांच्या मर्जीनं मुलं निवडायला सुरुवात केली आहे. त्यामुळं कुठंतरी आता तरुणांना लग्नासाठी मुली मिळत नाहीत, ही परिस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. पण मात्र आता विदेशातली परिस्थिती असं नाही आहे, विदेशातली परिस्थिती वेगळी आहे. तिकडं मुलींची संख्या जास्त आहे, तरुणींची संख्या जास्त आहे आणि तिकडं त्यांचे जे लग्नाचे नाते आहेत हे 1-2 वर्षापेक्षा जास्त काही फार काळ टिकत नाहीत. त्यामुळं काही काही आता देशातल्या राज्यातल्या तरुणांना आकर्षण लागलं आहे की विदेशातल्या तरुणींसोबत लग्न करायचं आणि तसं मोठ्या प्रमाणात घडतंय. जर आपण पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामधल्या अनेक तरुणांनी विदेशातल्या तरुणींसोबत लग्न केलेली आहेत आणि त्यांना सून म्हणून राज्यामध्ये सुद्धा आणलेलं आहे. मग हे सगळं कसं घडतं, काय घडतं हेच आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आता विदेशातल्या तरुणींसोबत, महिलांसोबत जर तुम्हाला लग्न करायचं असेल तर त्यासाठी तुमचा जो काम आहे, व्यवसाय आहे तो विदेशात असला पाहिजे. आणि विदेशात व्यवसाय असला की तिथं ओळख होते, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये होतं, प्रेमामध्ये होतं, एकमेकांचा स्वभाव आवडतो आणि मग त्यांचं लग्न त्यांच्यासोबत जमतं आणि ते सून म्हणून आपल्या देशात आणतात. ही पहिली स्टेप आहे. मग एकदा तुम्हाला शिक्षणासाठी, नोकरीसाठी विदेशात जावं लागेल आणि विदेशात गेलं तर तुमचं मन त्या ठिकाणी चांगलं असेल, तुमचा स्वभाव लोकांना आवडला, तिकडच्या महिलांना आवडला, तर त्यासोबत तुमच्यासोबत लग्न करायला रेडी होतील, तयार होतील, असं आपलं या ठिकाणी वाटतं. त्यानंतरचा दुसरा एक पर्याय आहे, ज्यांनी कमेंट केल्यात की रशियन तरुणी, रशियन महिला कुठं भेटतील, त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी इच्छा आहे. या जर गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला त्यासाठी इच्छाशक्ती असावी लागेल आणि ती इच्छाशक्ती असावी लागणार आहे ती म्हणजे फिरण्याची. जर तुम्ही मोठमोठे जे पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळावर फिरण्यासाठी गेलात, जर तुम्हाला फिरायची आवड असेल तर मग फिरण्यासाठी गेल्यानंतर त्या ठिकाणी अनेक रशियन काय, विदेशातले काय, फॉरेनर काय, मोठ्या प्रमाणात महिला, तरुणी या आपल्या देशामध्ये, राज्यामध्ये फिरण्यासाठी येत असतात. आणि आपली संस्कृती चांगली आहे, आपलं राहणीमान चांगलं आहे, आपण लोकांविषयी आदरभावाने बोलतो, प्रेमाने बोलतो, मग हा स्वभाव तिकडच्या लोकांना मोठ्या प्रमाणात आवडतो. कारण की इंग्लिशमध्ये फक्त यू म्हणतात, आपल्याकडं त्याचा अर्थ तू होतो, तुम्ही होतो, आपण होतो, असे वेगवेगळे अर्थ होतात आणि तिकडं फक्त यू म्हणतात. मग त्या याच गोष्टीवरून त्यांना आपल्याकडचा आदर वाढतो. आपण एखाद्याला तू न म्हणता आपण म्हणतो, तुम्ही म्हणतो, असा आदर देतो. मग या गोष्टी त्यांना आवडत असल्यामुळे इकडचे तरुण मोठ्या प्रमाणात आवडत असतात. मग याच कारणासाठी त्या राज्यातल्या किंवा देशातल्या तरुणांसोबत लग्न करतात. मग हे जे मोठमोठे पर्यटन स्थळं आहेत त्यामध्ये गोवा आहे, आग्रा आहे, आपलं दिल्लीमधले मोठे मोठे पर्यटन स्थळं आहेत, म्हणजे मुंबई आहे, दिल्ली आहे, असे राज्यातले देशातले जे मोठे मोठे पर्यटन स्थळं आहेत, या पर्यटन स्थळावर विदेशातल्या तरुणी, विदेशातल्या महिला या मोठ्या प्रमाणात फिरण्यासाठी येत असतात. मग फिरण्यासाठी आल्यानंतर तुम्हीसुद्धा त्या ठिकाणी फिरायला गेलात तर तुमचा स्वभाव चांगला असला पाहिजे, तुमचा उद्देश वाईट नसला पाहिजे की नाही नाही आता हिच्यासोबत हिला पटवायचं, तिच्यासोबत लग्न करायचं, असं काही ठरून होत नसतं. तो आपल्याला देशातल्या, राज्यातल्या, आपल्या आजूबाजूच्या पोरी भाव द्यायना तर विदेशातल्या पोरी कवा भाव देत्यान, असा सुद्धा प्रश्न स्वतःला पडला पाहिजे. ज्याच्या नशिबात या सगळ्या गोष्टी असतात त्याच्यासोबत सगळं हे घडतं. पण मात्र जर तुमची इच्छाच असेल तर मग ती इच्छासुद्धा पूर्ण होऊ शकते. त्यासाठी तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. ते सगळं करताना मान सन्मान जपणं आवश्यक आहे. आदराने बोलणं, आदराने पाहणं, आदराने सगळं काही करणं, अशा जर गोष्टी केल्या, समोरच्या व्यक्तीला तुमचा स्वभाव आवडला तर नक्कीच त्यासाठी ते तुमच्यासोबत लग्न करण्यासाठी तयार होऊ शकते किंवा रिलेशनशिपमध्ये राहण्यासाठी तयार होऊ शकते. मग काही जण म्हणतात आम्हाला इंग्लिश बोलता येत नाही, तिला हिंदी समजत नाही, आम्हाला काय मग तिच्या संग कसं बोलावा, काय करावा. मग आता कसं आहे, सगळ्याच प्रश्नाची उत्तरं जर आपण दिली तर मग एक व्यक्ती म्हणून तुमचं काम काय राहील त्याचीसुद्धा जाणीव आपण आपल्याला असली पाहिजे. त्याच्यामुळं आपण समजा कुठं फिरायला गेलो, काही गेलो, तिथं काही असे फॉरेनर लोकं दिसले तर यांचा नेहमी मान सन्मान केला पाहिजे. त्यांना कोणी त्रास देत असेल त्यांची मदत केली पाहिजे, त्यांच्यासोबत उद्धटपणे बोललं नाही पाहिजे, वागलं नाही पाहिजे. आणि जे आपण ज्या पद्धतीनं राहतो हाच स्वभाव लोकांना आवडत असतो. नाही तर उगं ते दिसले की त्यांच्या मागं मागं फेर, इकून बघ तिकून बघ, उगं त्यांना परेशान कर. मग त्यांना परेशान केल्यावर ते भाव देतील का, त्यांना राग येईल, हाच विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. त्याच्यामुळं रशियन महिला किंवा फॉरेनच्या महिला या लवकर अप्रोच होतात, लग्न करतात. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर इंटरनेटवर आतापर्यंत अनेकांनी व्हिडिओ बनवलेले आहेत. पण मात्र ज्या खऱ्या गोष्टी आहेत त्या आपण आपल्या या माध्यमातून सांगतो की कशा पद्धतीनं घडतं म्हणून. आता इथं अशी परिस्थिती तयार झाल्यामुळं अनेकांना वाटू शकतं आपण फॉरेनच्या महिलांसोबत लग्न करू शकतो. तसं काही नाही, तुमच्या स्वभावावर डिपेंड आहे, ते तुमच्या स्वतःवर अवलंबून आहे. जर तुमच्या नशिबामध्ये असलं तर तसं होऊ शकतं. पण मात्र जे सध्या चालू आहे त्याच पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. सगळ्यांचा मान सन्मान आदर केला पाहिजे, आपला स्वभाव चांगला बनवला पाहिजे, जेणेकरून आपण लोकांना आवडलो पाहिजे. आपल्याला कोण आवडतंय हे महत्त्वाचं नाही, आपण किती लोकांना आवडतो हे महत्त्वाचं असतं. आणि हे जर सगळं आपण साध्य केलं तर मग अनेक शब्द आपल्या जे आश्वासनं आहेत किंवा आपले स्वप्न आहेत ते सुद्धा पूर्ण होऊ शकतात, असं आपलं या ठिकाणी वाटतं. आता आपण ही काय जी सगळी माहिती सांगितली याच्यावर तुम्हाला काय वाटतं किंवा तुमचे अजून काय प्रश्न आहेत ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.